शक्य मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये आठ हजार रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाल भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये आठ हजार पंचवीस रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सहा हजार आठशे रुपयांचा चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठ हजार पंचवीस रुपयांचा एक भाव मानवत मध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे त्यामध्ये त्यामध्ये आठ हजार पंचेचाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शिकेंद्रांनो आज मानवत येथे आठ हजार पंचावन्न रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शिकेंद्रांनो अजून बीड चालू आहे शिकेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा धन्यवाद